नमस्कार मित्रांनो, दुग्धव्यवसाय करावा का नको करावा, किंवा ऑलरेडी तुमचा दुग्धव्यवसाय तोट्यात जात आहे तर तो प्रॉफिटमध्ये कसा आणावा यासाठी तुम्ही फक्त मला 5 ते 6 मिनिटाचा वेळ द्या, तुमचा टाईम नक्कीच वाया जाणार नाही. तर स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये काही प्रश्न तुम्हाला विचारणार आहे, त्याची उत्तरे तुमच्याजवळ होय अशी आली किंवा असतील तर हा दुग्धव्यवसाय तुमच्यासाठी योग्य व्यवसाय आहे असे तुम्ही समजावे. आणि तुम्ही सध्या गायपालन किंवा HF गायपालन करत असाल तर या प्रश्नाचे उत्तरे येस म्हणून तुम्ही द्यावी लागतील, तरच तुमचा जो दुग्ध व्यवसाय आहे किंवा तुमचा जो फार्म आहे तो प्रॉफिट मध्ये येणार आहे. तर चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आता तुम्हाला सुरुवातीचा पहिला प्रश्न विचारतो की तुमच्याकडे असणाऱ्या गायीचे दूध तुम्ही 35 लिटरपेक्षा जास्त दराने त्याची विक्री तुम्ही करू शकता का, तेवढा दर मिळवू शकता का? हा सुरुवातीचा प्रश्न आहे. तर दुसरा प्रश्न म्हणजे तुम्ही तुमच्या गाईला जो पशुआहार किंवा पशुखाद्य देत आहात तो तुम्ही स्वतः आपल्या घरच्या घरी तयार करू शकता का? म्हणजे संतुलित आहारासाठी जे घटक लागतात त्याची पूर्तता करून घरच्या घरी तुम्ही खुराक तयार करू शकता का? माझा विचारण्याचा उद्देश आहे की तुम्ही इतर कंपनीचे पशुखाद्य जर वापरत असाल तर तुमचा प्रॉफिट होणार नाही. स्वतः संतुलित आहार तुम्ही खुराक तयार करू शकता का? तर तिसरा प्रश्न, तुमच्याकडे असणारी जी गाय आहे ती विल्यानंतर ती ड्राय होईपर्यंत म्हणजे आठेपर्यंत, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर तिच्या पूर्ण वेताचे दूध हे कमीत कमी 5000 लिटर एवढे निघते का? असे असेल तरच हा व्यवसाय तुम्ही करायचा आहे, अशा पद्धतीच्याच गायी तुम्ही सांभाळायच्या आहे. तर मित्रांनो, चौथा प्रश्न असा आहे की तुमच्याकडे जी गाय आहे ती प्रत्येक वर्षाला एक वासरू तुम्हाला देत आहे का? देत असेल किंवा तुम्ही जर घेत असाल तरच तुम्ही प्रॉफिटमध्ये हा व्यवसाय करू शकता, ही गोष्ट लक्षात ठेवा. मित्रांनो, तुम्हाला माझा पाचवा प्रश्न असा आहे की तुमच्या गायीची व्यवस्था करण्यासाठी किंवा तुमच्या गायीचे सांभाळण्यासाठी किंवा दूध काढण्यासाठी तिचं योग्य व्यवस्थापन करण्यासाठी योग्य प्रकार होण्यासाठी प्रामाणिकपणे कामगार आहे का तुमच्याकडे? आणि नसेल तर तुम्ही स्वतः सकाळी 2-3 तास, संध्याकाळी 2-3 तास रेग्युलर टाईम देऊ शकता का, एकही दिवस सुट्टी नाही घेता, तरच हा व्यवसाय तुम्ही करू शकता. आता मित्रांनो, सहावा प्रश्न तुम्हाला विचारतो की तुमच्या गाईला काय आजार झाला किंवा ती माझावर आली तर ऑन the spot जागेवर तुम्हाला पशुवैद्यकीय किंवा ती सेवा किंवा औषधोपचार करू शकता का? तुमचे डॉक्टर वेळेत उपलब्ध होतात का? सांगायचा उद्देश म्हणजे मिनटामध्ये औषधोपचार होऊ शकतो का? तशी सोय आपण केलेली आहे का? तरच हा व्यवसाय तुम्ही करावा. आता मित्रांनो, सातवा प्रश्न तुम्हाला विचारतो की तुम्ही स्वतः दुग्ध व्यवसायाचा अनुभव घेतलेला आहे का? किंवा कोणीतरी सांगितलं की दुग्ध व्यवसायात 5 गाई घेतल्या त्यातनं एवढं दूध निघालं आणि एवढं प्रॉफिट झालं, असं जर तुम्ही ऐकून जर दुग्ध व्यवसाय करत असाल तर तसं करू नका. स्वतः अनुभव घ्या, ट्रेनिंग घेतली तरी एकदम बेटरच आहे. पूर्ण माहिती असेल तरच हा व्यवसाय तुम्ही करायचा आहे. पशुपालक मित्रांनो, आता शेवटचा आणि अगदी महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला विचारतो, तो म्हणजे तुम्ही हा व्यवसाय सुरू केल्यानंतर 2 ते 2.5 वर्ष पेशन्स ठेवू शकता का? या 2 ते 2.5 वर्षामध्ये जो खर्च होणार आहे तो स्वतःजवळचे पैसे खर्चून संयम ठेवण्याची तुमची तयारी आहे का? असेल तर हा व्यवसाय तुम्ही करावा. तर आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की हा व्यवसाय दुग्ध व्यवसाय करावा का करू नये? तर मित्रांनो, कोणताही व्यवसाय सक्सेस करण्यासाठी दोन महत्त्वाच्या गोष्टी आवश्यक असतात. एक म्हणजे आपली विचार करण्याची क्षमता किंवा आपण कोणत्या पद्धतीने विचार करतो तो एक मुद्दा, आणि दुसरा म्हणजे आपण जो व्यवसाय करणार आहोत तो कोणत्या पद्धतीने करतो ही गोष्ट खूप महत्त्वाची असते. मित्रांनो, आता जे पशुपालक मित्र जे ऑलरेडी हा दुग्ध व्यवसाय करत आहेत त्यांनी ठरवले पाहिजे की या व्हिडिओमध्ये जे 8 प्रकारचे प्रश्न आहेत त्यांची उत्तरे होय अशा प्रकारची कशी येतील असे त्यांचे टार्गेट पाहिजे. आणि आता नवीन हा व्यवसाय करण्यासाठी विचार करत जे असलेले पशुपालक आहेत त्यांनी काय करायचे, या 8 प्रश्नाची उत्तरे आपल्याकडे असली तरच हा व्यवसाय करावा. म्हणजे या प्रश्नाचे योग्य अभ्यास व नियोजन करूनच आपण व्यवसायात उतरले तरच फायदा होणार आहे. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला जो वेळ दिला तो वेळ नक्कीच वेस्ट गेला नसेल अशी आशा करतो व व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.